नमस्कार मित्रांनो, विश्वास बसणार नाही या खास 10 गोष्टी आहेत ज्याच्यासाठी महिला दिवाणी झालेली असते. फक्त या गोष्टी पुरुषांनी स्त्रीसोबत केल्या पाहिजेत. महिला तुमची दिवाणी झालीच म्हणून समजा, ती स्वतः तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल. आज या रोमांचक आणि दिलचस्प व्हिडिओमधून आपण या संकेतांविषयी काही सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा लग्न झालेली विवाहित स्त्री तुमच्याकडे आकर्षित होते तेव्हा ती तिच्या मनातील गोष्टी सरळ सरळ बोलून दाखवत नाही, पण या उलट ती काही असे गुप्त सूक्ष्म संकेत किंवा इशारे देत असते, ज्यावरून ते संकेत तिचे इतके सूक्ष्म असतात की पुरुषांना ते लगेच समजत नाहीत. पण जर तुम्ही बारकाईने लक्ष दिलं तर ते इशारे तुम्ही बिलकुल ओळखू शकता. मित्रांनो, चल जरा उशीर न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला संकेत म्हणजे ती तुमच्या सोबत जास्त वेळ घालवू इच्छित असते. जर महिला लग्न झालेली विवाहित स्त्री तुमच्या जवळपास येण्याचं कारण शोधत असेल आणि नेहमी तुम्हाला भेटण्यासाठी काही ना काही कारण काढत असेल तर मित्रांनो, हा एक संकेत आहे की ती महिला तुमच्यासाठी काही खास फील करते, तुम्ही तिच्यासाठी खास आहात. बघा, इथे प्रत्येकजण त्यांच्या जीवनामध्ये इतकं व्यस्त असतं की त्याला एखाद्यासाठी टाईम काढणं मुश्किल होऊन जातं, पण ती व्यक्ती स्वतः तुमच्यासाठी टाईम देत असेल तर हा इशारा आहे की ती तिच्या जीवनात तुमची खूप खास जागा आहे. ती चाहे मग ती आकर्षण असो किंवा प्रेम असो. नंबर 2, जर ती तुमचं कौतुकाचे पूल बांधणे. जर विवाहित स्त्री तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक करत असेल तर तुमच्या पर्सनॅलिटी असो किंवा तुमच्या ड्रेसिंग सेन्स असो, तर मित्रांनो, तर हा पण एक इशारा सांगतो की ती व्यक्ती तुमच्यावरती प्रभावित आहे. फक्त औपचारिकच नाही तर या उलट एका अलगच भाव तिच्या, वेगळाच भाव तिच्या मनामध्ये तुमच्याबद्दल आहे आणि याचं जर तुम्ही बारकाईनं लक्ष दिलं तर तुम्हाला सहज समजेल की ती महिला तुझ्या आकर्षणाचा इशारा तुम्हाला देत आहे. पण बऱ्याचदा पुरुष या गोष्टींकडे आपल्याला इग्नोर करताना दिसून येतात. नंबर 3, संकेत नंबर 3, जेव्हा शारीरिक रूपात स्त्री तुमच्याकडे झुकलेली असते, आकर्षित झालेली असते, जेव्हा ती बोलते तेव्हा ती तुम्हाला हलकंसं टच करण्याचा नक्कीच प्रयत्न करते किंवा ती तुमच्या जवळ बसण्याचा प्रयत्न करत असते. जर हे संकेत तुम्हाला मिळत असतील तर एका मैत्रीच्या नात्यापेक्षा तुम्हाला ती फील करते. मित्रांनो, नंबर 4, व्यक्तिगत आणि तिच्या मनातील काही गोष्टी ती तुमच्याशी शेअर करते. बघा, व्यक्तिगत पर्सनल गोष्टी जर ती महिला तुमच्यासोबत शेअर करत असेल, जेव्हा असं होतं की तेव्हा की ती व्यक्ती पूर्णपणे तुमच्यावरती भरोसा करत असते, विश्वास ठेवत असते, तेव्हाच एक ती स्त्री तुम्हाला तिच्या जीवनाबद्दल सांगते किंवा तिच्या पर्सनल गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, तेव्हा ती भावनात्मक नात्याने तुमच्याशी जोडली गेलेली असते. नंबर 5, जेव्हा सारखं सारखं तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करणे, तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहण्याचा प्रयत्न करणे, विनाकारण तुम्हाला मेसेज कॉल करत राहणे, एखादी स्त्रीची दिनचर्या ती तुमच्या दिनचर्येमध्ये देखील रुची घेत असते. जर हे लगातार काही ना काही बहाणे शोधत असेल, तुमच्याशी बोलण्याचे प्रयत्न करत असेल, तुमच्या जवळ येण्याचे, तर मित्रांनो, हा संकेत आहे की ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. नंबर 6, तुमच्या भावनांना समजून घेणे, त्याचा आदर करणे. मित्रांनो, जेव्हा स्त्री तुमच्या भावना समजून घेत असते आणि ती तुमच्या तुमच्या अडचणींमध्ये तुम्हाला साथ देत असते, तुम्हाला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असते, तर हे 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 हा इशारा हेच दाखवतो की ती व्यक्ती तुम्ही तिचे सामान्य मित्र नाही आहात, तुम्ही तिच्यासाठी कोणीतरी खास आहात. तिच्या मनात तुमच्याबद्दल एक वेगळीच फिलिंग आहे. नंबर 7, रोमॅन्टिक वेळ घालवण्याची इच्छा. जेव्हा स्त्री ती तुम्हाला डिनरला चला असं म्हणत असते किंवा बाहेर कुठेतरी फिरण्यासाठी तुम्हाला एक सुझाव किंवा एक कल्पना देते, तेव्हा मित्रांनो, ह्या दोन्ही गोष्टी म्हणजेच बाहेर फिरायला जाणं किंवा बाहेर तुमच्यासोबत डिनरला टाईम स्पेंड करणं, ह्याच गोष्टीचा संकेत आहे की ती स्त्री तुमच्यासोबत टाईम स्पेंड करू इच्छित आहे आणि ती तुमच्याकडे आकर्षित आहे. नंबर 8, डोळ्यांनी मिळणारा इशारा. म्हणतात की डोळे म्हणजे त्यांच्या हृदयाचा आरसा असतो. जर ती तुमच्या डोळ्यात बघून हसत असेल, लाजत असेल, तर हा पण एक संकेत आहे की ती स्त्री जर तुमच्याशी काहीतरी बोलू इच्छित आहे आणि ती शब्दांमध्ये बोलायला घाबरत आहे, पण डोळ्यांनी ती तुमच्या नजरेला नजर देत आहे, तर मित्रांनो, हा पण एक इशारा आहे की ती स्त्री तुमच्याशी आकर्षित आहे. नंबर 9, तुम्ही कधी नोटीस केलं आहे का, जेव्हा स्त्री तुम्हाला भेटते तेव्हा ती सगळ्यात अगोदर ती तुमच्यासमोर प्रेझेंट होते तेव्हा ती स्वतःला सावरून येत असते, स्वतःला व्यवस्थित कपडे पेहराव तिचा व्यवस्थित करून येत असते, तर हा पण एक इशारा दर्शवतो की ती स्त्री तुम्हाला लाईक करते. नंबर 10, हलकंसं टच करणे, तुमची छेडछाड काढणे, तुम्हाला टच करणे हा एक इशारा आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करते. डबल मिनिंगमध्ये बोलते. जेव्हा स्त्री तुम्हाला पसंत करते तेव्हा ती डबल मिनिंगमध्ये बोलते, तर हा एक संकेत आहे की ती स्त्री तुम्हाला पसंत करू लागली आहे, म्हणून ती तुमच्याबद्दल खूप बारकाईने जाणून घेण्याचा प्रयत्न करत असते. मित्रांनो, आता इथं प्रश्न हा उठतो की सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट ही आहे की इथं ही सिच्युएशन संवेदनशील आणि सतर्कता बाळगून तुम्ही हँडल करा. कोणत्याही नात्यात पुढे जाण्यापूर्वी हे सुनिश्चित करा की तुम्ही दोघंही त्याबद्दल सहमत आहात. जर तुम्हाला या संकेत मिळत असतील तर तुम्हाला यावरून सहज समजू शकतं की ती स्त्री खरंच तुमच्याशी नातं जोडू इच्छित आहे किंवा ती तुम्हाला पसंत करू लागली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते. आपलं चॅनल नवीन आहे तर सपोर्ट करा.